कारण इथली सगळी खोतकी इतका लेखणीचा दहशतवाद अण्णा तुम्ही बघितलेला लोकांच्या विरोधात पत्रव्यवहार करून कसं लोकांना छळायचं ते संपवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते भास्कर जाधवनी केलं हे सर्वांना नडत इथली खोतकी भास्कर जाधवनी संपवली ती सर्वांना नडते आणि म्हणून पहिल्यांदा काय करायचं भास्कर जाधवला बाजूला करायचा भास्कर जाधवला बाजूला केलं की हे लल्लू पंचू काय सकाळपासून संध्याकाळ बाजूला करून टाकू बरोबर आहे की नाही पण त्यांना सांगा तुम्ही मी सांगण्यापेक्षा प्रकाश देसाई पण इथं प्रकाशराव नाही इतके वर्षांतर जेव्हा आलेत अशा अडचणीच्या काळात मी ते सांगतोय का म्हणजे बाकी काही नाही आणि म्हणून अशी जेव्हा माणसं येतात तेव्हा त्यांना निरोप पाठवा भास्कर जाधवला संपवणं तुमच्या बापाचं काम नाही हे लक्षात ठेवा ठरवलंय संघर्ष करायचाच करायचा ना जे कोणी गेले त्यांना धडा शिकवायचा ना शीतोश आता शिकवतो की नाही बघा फक्त तुम्ही शिकव ना बर आता इथे भेटले आणि मग बाय माझी ती आमची बाई गेली कोणाला भेटायला बरोबर आहे कोणाला तरी माहिती आहे कोणाला गेली भेटायला अरे कोणाला भेटायला गेली कोण रामदास बांबवाला ना आता बांबोला नाही म्हणायचं आता हा जरा कंटाळलो जरा सळसळीत तुमच्या अंगात आता रामदास कदम नाही आता बामदास छम छम बरोबर आहे की नाही मी त्या रामदास कदम बद्दल फार काही बोलत नाही मूर्ख आहे मूर्ख म्हणजे मूर्ख तो येडाच आहे या डोक्यावर परिणाम झालाय माहिती आहे की नाही तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इतकं घाणेरडं बोलत असतो रे लाज वाटते काय तुला बत्तीस वर्ष तू आमदार झालास बरोबर आहे ना कोणामुळे झालास उठसूट योगेश दादाला संपवायचं आईला हात आपल्या पोरला संपवतो या लक्षात ठेवा सकाळ संध्याकाळ योगेश दादाला संपवलं योग अरे काय दोन वेळा आमदार झाला मंत्री झाला भाषण तेच आणि काय म्हणतो भास्कर दादो माझ्या पाया पडला रस्त्यात मी म्हटलं मला तिकीट दे आईला ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची मी बघायला जाईन काय आता बरोबर आहे का ना रामदास कदम आई कोटेश्वरीच्या देवळात मला बोलावणी तू पण उभा राह तू कोटेश्वरी तुझं ग्रामदैवत आहे उभा उभारा मी तर तुझ्या कधी पाया पडलोच नाही तिकीटा करता पण सचिन हा रामदास कदम माझ्या दोन वेळा पाया पडला दोन वेळा खाजगीत झालेलं कधी सांगायचं नसतं पण ते, ते गमऱ्यानु सांगायला लागतं सिद्धार्थ गमरे प्रमोद पालशेतकरयच ना माझ्या बरोबर सांगायचं असत हा रामदास कदम दोन हजार नऊ ते चौदा राष्ट्रवादी काँग्रेसची तेव्हा हा मला रोज भेटायला यायचा सरपंच तुम्ही हे हा बाहेर बोलतो त्याच्यावर जाऊ नका आता कधी चमचम बंद झाल्यामुळे तुम्ही वेडा झालाय म्हणून <laughs> हा मला आला मी किंमत द्यायचो नाही अजिबात एक दिवस आला माझे पाय धरला लॉबीत अधिवेशन चालू असताना मुळे कोटेश्वरीच्या देवळात ये तुला विचारतो आणि माझ्या पाय धरला त्याची स्टाईल आहे पाहिजे पाहिजे प्रत्येकाची खोलीत नेतो बेटकरांना पण माहिती समज गुरगुरतो पण गप्पू आतमध्ये बोलतो तरी पाय धरतो करून तेवढा खर्च करा खर्च करा सभेचा खर्च करा केला का आतमध्ये पाय धरतो प्रत्येकाचे कोणाचे जाऊन आतमध्ये पाय धरणार बाहेर असा दरकाळी फोडणार काय विचारतोय हा वाघ मी याला वाघ काढला बिबट येतो आणि माझे पाय धरलानी मला सांगितलं आणि मला विरोध करू नको सुभाष मोहिते तुमचा स्वभाव मला का आवडतो तो मी सांगतो मला तुम्ही बाळासाहेबांबरोबर याच्याबरोबर आणि म्हणून मला सांगितलं मला विरोध करू नको तुझ्या पडतो बोलो का मी राष्ट्रवादीत येतोय या मला काय फरक पडतोय मी मंत्री होतो मला काय फरक पडतोय या नाही नाही मला राज्यमंत्री देत आहेत पण मी कॅबिनेट मंत्री मग मागतोय आणि मला म्हणतात तुला कसलं कॅबिनेट मंत्रीमध्ये यायचं बघा रामदास भाई मी असंच बोललो रामदास भाई भास्कर जाधव कोणाच्या सावलीला घाबरत नाही तुझ्या नशिबात असेल तुला मिळेल माझ्या नशिबात असेल मला मिळेल मी कोणाला विरोध केलेला नाही आणि मी कोणाला विरोध करणार नाही तू माझ्या पाया पडलास मी नाही तुझ्या पडलो दुसरं नागपूरचं अधिवेशन होत नागपूरचं अधिवेशन होत आणि सहज मला हिनी भेटायला बोलवला गेलो तिथलं बाकीचं काय सांगत नाही तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच ते सांगतो का बाकीचं सांगू आणि तिथं मला आतमध्ये बोलवलं यांनी हा बामला व्याज झालं काय <laughs> अरे झालं काय बंगाली बाबा ह्याच्या अंगात आलं का काय अ बंगाली बाबा माहिती का ना बंगाली बाबा म्हटलं याच्या अंगात आलं का काय आता माझं झालं माझं संपलं माझ्या युटी सांभाळ मी तुमच्या पदरात टाकते तू माझ्या पाया पडलास मी तुझ्या नाही पडलो तू माझ्या पाया पडलास खर तर खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात पण तुम्ही जेव्हा चार चार वेळा बोलता तेव्हा एकदा कधीतरी आम्हाला बोलावं लागतं तू माझ्या पाया पडलास लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमच्या बारवर परवानच्या दिशी रेड पडली रामदास कदम तुम्ही मुलाखत काय दिलीत तीस वर्षापासून हा बार माझ्या पत्नीच्या हो नावावर आहे आणि आम्ही आत्ता बंद तो केला तीस वर्षामध्ये तू पण ग्रह राज्यमध्ये होतास महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा